नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी बागुल माधुरीज किचनमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण अगदी ढाबा स्टाईल घरच्या पनीरपासून शाही पनीरची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. शाही पनीर बनवण्यासाठी मी येथे पाव किलो पनीर घेतलेले आहे, 2 टमाटे घेतलेले आहेत, 2 कांदे घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर येथे आता आपण मसाले बघूयात. लाल तिखट घेतलेले आहे 1 चमचा, अद्रक लसूण घेतलेले आहे त्याचे आपण नंतर बारीक पेस्ट करून घेणार आहोत. अर्धा टीस्पून येथे हळद घेतलेली आहे, थोडेसे 10-12 काजू घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ घेतलेले आहे आणि येथे आपण सुहाण्याचा हा शाही पनीर मसाला घेतलेला आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आजची रेसिपी ही नवरोबा बनवत आहेत. येथे कांदे कापून घेत आहेत, टोमॅटो कापून घेत आहेत. आपण जे हे पनीर आहे ते बारीक कापून घेतलेले आहे, त्याचे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत, ते आपण थोडे तळून घेणार आहोत. आता हे जे पनीर आहे यातले अर्धे पनीर हे मी घरी बनवलेले आहे, तर त्याचा व्हिडिओ देखील मी टाकणार आहे, तर तुम्ही तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करू शकतात. तर आता आपण हे पनीर तळून घेणार आहोत. तर हे आपण 2 मिनिटे असेच परतून घेणार आहोत. आणि येथे कांदा आणि टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. हे पनीर तळत असताना आपण यात थोडा लाल तिखट आणि मीठ टाकून घेणार आहोत. म्हणजेच आपण जेव्हा पनीर खातो तेव्हा ते आपल्याला टेस्टी लागते. येथे आपले पनीर काढून झालेले आहे. नंतर त्याच तेलात जो कांदा कापलेला आहे तो त्यात परतून घेणार आहोत आपण. सोनेरी रंग येईपर्यंत त्यात परतून घेणार आहोत आणि नंतर टोमॅटो देखील टाकून आपण ते परतून घेणार आहोत. इथे आपण कांदा आणि टोमॅटो परतत असताना त्यात थोडेसे मीठ घातलेले आहे. तर मीठ घातल्यामुळे आपल्या भाजीला चव देखील छान येते आणि कांदा टोमॅटो देखील लवकर शिजला जातो, म्हणून आपण येथे मीठ टाकलेले आहे. त्यात काजू देखील टाकून घेणार आहोत आणि ते पुन्हा 2 ते 3 मिनिटे परतून घेणार आहोत. जे अद्रक लसूण घेतलेले होते ते सुद्धा यातच टाकून घेणार आहोत. तर तुम्ही याची वेगळी सुद्धा पेस्ट बनवून टाकू शकतात, पण ते एवढेसे दळण्यापेक्षा मी डायरेक्ट त्यात मिक्स करून घेतलेले आहे. आणि हे 2 ते 3 मिनिटे परतून घेणार आहोत. आता इथे आपले कांदा, टोमॅटो, काजू, अद्रक, लसूण हे छानपैकी असे फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊन मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत.
आता मिस्टरांनी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यातच हे काढलेले आहे, परंतु असे न करता आपण हे आधी बाजूला काढून घ्यायचे आहे आणि थोडे थंड होऊ द्यायचे आहे, मगच आपल्याला मिक्सरमध्ये दळायचे आहे. आपण येथे 2 मिनिटे थंड करून घेतलेले आहेत आणि आता मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. आता येथे आपण कांदा टोमॅटोची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. येथे आपण कांदा टोमॅटो हे कच्चे न दळता तेलात थोडे फ्राय करून घेतलेले आहे, कारण आपण जर ते तेलात फ्राय केले नसते तर आपल्याला हे असे स्ट्रक्चर आले नसते, म्हणून आपण हे थोडे तेलात फ्राय करून घेतलेले आहेत. आपले येथे कांदा टोमॅटो अद्रक लसूणची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण गॅसवर हंडी ठेवून गॅस चालू केलेला आहे आणि त्यात 2 चमचे तेल ॲड केलेले आहे. त्यानंतर आपण तेथे अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. नंतर जी कांदा टोमॅटोची ग्रेव्ही होती ती त्यात टाकून दिलेली आहे. तर ते माझ्याकडून थोडे स्किप झाले व्हिडिओ काढताना, तर आपण डायरेक्ट ती ग्रेव्ही आता तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे आणि त्यावर आपण 2 मिनिटे झाकण ठेवून घेणार आहोत. आणि एका साईडला मी येथे एका गॅसवर थोडेसे भाजीला टाकण्यासाठी पाणी ठेवलेले आहे. येथे आता आपली ग्रेव्ही छानपैकी अशी शिजली गेलेली आहे आणि आता आपण त्यात शाही पनीर मसाला टाकून घेणार आहोत. लाल तिखट देखील टाकले गेलेले आहे, हळद. आता आपण हे सर्व मसाले यात मिक्स करून घेतलेले आहेत. आणि पुन्हा आपण हे थोडे 2 मिनिटे शिजवून घेणार आहोत. आता इथे आपली ग्रेव्ही सुद्धा परतून झालेली आहे आणि आपण यात पाणी ॲड करणार आहोत. तर आपल्याला जसे हवे तसे आपण पाणी टाकणार आहोत. बघा किती छान अशी आपली ही ग्रेव्ही दिसत आहे. आपण थोडे पुन्हा यात थोडे मीठ टाकून घेणार आहोत. आता आपण यावर थोडे 5 मिनिटे झाकण ठेवणार आहोत. तर येथे आपली 5 मिनिटे झालेली आहेत. बघा किती मस्त असे आपल्या भाजीला ग्रेव्हीला येथे छानपैकी असे तेल सुटलेले आहे. आणि आता आपण यात पनीर ॲड करून टाकून घेणार आहोत.
हे छानपैकी असे आपण मिक्स करून घेतले. तर येथे आपण हे सर्व पनीर टाकून घेतलेले आहे आणि छानपैकी असे मिक्स करून घेतले. तर येथे आपली छानपैकी अशी पनीरची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, छानपैकी असे तेल सुटलेले आहे आणि त्यावर आता आपण ही वरून थोडी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. बघा, मस्तपैकी अशी छानपैकी, हे बघा, छानपैकी अशी आपली ही पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर येथे छानपैकी चमचमीत आणि टेस्टी अशी ढाबा स्टाईल आपली ही शाही पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, म्हणजेच जेणेकरून मी जे काही व्हिडिओ नवीन अपलोड करेल ते सर्वात आधी तुम्हाला दिसतील. भेटूयात नेक्स्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.